मंडळी, आज आम्ही चाललोय तिकडे चप्पल, बुट आणि काय काय घेण्यासाठी. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला दाखवतो आम्ही जरा टायमात. या गिरीश पाटील आहे जोडीला. हा बघा काय खातोय. उत्कर्ष पाटील आहे आणि सूरज पाटील.
सूरज, लक्ष ठेवा तुम्ही आता. आम्ही तिघा किती बोलू ना, तो किती बोलू, लक्ष ठेवा.
हा, लक्ष. आम्ही निघालेले, पाहू शकता तुम्ही, मुंबई नाशिक हायवेवर आहे आता. हो, आणि आमची गाडी गेलेली आहे इथून समोरून डेंजरस. आता तुम्हाला दाखवतो आमचा त्यावेळेस पण दाखवला तुम्हाला समृद्धीला जाण्याचा रस्ता. इकडे पाहू शकता बघा, ही पब्लिक काय करणार, ट्रॅफिक एवढी असल्यामुळे ही हालत खराब होते. बघा कुठून घुसून जाते गाड्या घेऊन. काय करणार, कुठपर्यंत ट्रॅफिक आहे बघा. दाखवतो ट्रॅफिक दाखव तिकडे काय हालत आहे आपली, पण ती जाणार आहे बाल्या. बाबा काय करता?
उपसा.
इथे जाताना एक तास लागेल.
बघला बघला पाहू शकतो ना.
हो, हे बघ.
ट्रॅफिकचा बोला.
ट्रॅफिक बघ.
हे बघा, सरांचा मेहुणा चालले, व्हिडिओ बनवित. हे बघ सर, I करते व्हिडिओ.
एवढी ट्रॅफिक लागली बघा, अजूनपर्यंत आम्ही इथेच आहे. आम्ही चालू ठाण्याला, तर कसा पोहोचणार आम्ही? बघा ट्रॅफिक किती आहे बघा, गाडी नुसती स्लो स्लो चालते.
केटीएम वाला होता का?
आता जाणार आम्ही मॅगीला पहिले, यांना भूक लागली आहे, त्यामुळे तिथे घेणार आम्ही बर्गर आणि फ्रेंच फ्राईज घेणार, थोडासा कोक पण घेणार आहे यांना, कारण प्यायला लागतो ना थोडासा कोक. दुसरा काही नाही, तुम्ही समजा दुसरा काय पिणार मग काय.
सरांना सवय आहे ना पहिलेपासून.
आता आलेला मी मॅगडी मध्ये बघा, बघू शकता तुम्ही, पोहोचलो आता. हे बघा, ऑर्डर द्यासाठी खाली उतरला बघा हो, मंडळी तुम्ही बघू शकता.
बोला रे पटापट. हा.
त्याला पेरी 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 त्याला घे.
Peri peri.
हा. दोन घे, दोन. बघा कसा माणूस आहे, गाडी इथं लावायला लावली नाही, खाली उतरला ऑर्डर द्यायला. बघलाच मी असा माणूस. हा बघा आला ऑर्डर देऊन, आता डबल इकडे येणार. गाडीतले ऑर्डर दिली नाही, दोघं उतरून डबल आतमध्ये चालले, म्हणजे किती शान असतील हे. खालच्याच घ्यायची होती ना ऑर्डर.
ब्लॉगिंग चालू आहे बघ.
ऑर्डर खालूनच घ्यायची होती ना, तिकडच्याच जाऊन आतमध्ये.
ते आतमध्ये कसं चाललो मग आता?
काय माहित, बोलतो आतमध्ये जाऊन येतं बोलतो. हे बघा किती हुशार आहेत बघा हे, असं आहे आपली गावठी लोक.
Strawberry shake.
हे आपली गावठी लोक बघा. आता हा ह्यो पण चालला बघा, हे बघा.
किती बोल? 130, 100.
कोक बघा, ते गेले तिकडे, ते हा कोक पिऊन मोकट झाला. कुस्ती हुशार आहे योग्या, बघ यो किती हुशार आहे. त्यांना दोघांना तिकडे उतरून दिले आणि गाड्याने पिलाय बा. आलं दोघं, आलं बघा.
हो.
बघा आला, हे दोघं आलं बघा जोडीलाच.
या बघ.
ऑर्डर बी आली, ही ऑर्डर आली बघा आमची. एक कोक घे रे प्रत्येकाने.
को क्या रे या?
सूरज, कोक घे. हा गेला कोक घेण्यासाठी बघा. ही ऑर्डर आली बघा, ऑर्डर ऑर्डर बर्गर टिक्के. आता ही वस्तू घेऊन आम्ही निघालो इकडनं. बघा, खायची यांची तयारी लगेच.
पेरी पेरीची पिशवी.
आता निघालो आम्ही इकडनं.
मसाला.
आता निघालो आम्ही.
माझा ऐक ना.
बघा.
तुला बोलायची टेक्निक नाही का बाईला? तुम्ही अंगाचा ना
यांचं झाला बघा दोघांचं. बोलणार.
काय दे ना, बंद कर ना.
काय झालं भांडण यांची ते पार्सल वर्षा.
पार्सल नाही.
कारण कशा वर्षा तरी होते वस्तू यांची भांडण, अशीच भांडणी आता झाली यांची पार्सल वरून हे दोघांची. बघा, तो पेरी पेरी फोडतो, पेरी पेरी.
पकडणार, पकडशील ना.
ते काय चालले बघा याची खायची. हे बघ, यांचं चालू आहे नुसता, कधी भेटतो कधी खातो.
दोन्ही पण.
दोन्ही एकच आहे ना, दोन्ही कुठे आहे?
हे बघ. काय करते? आरशीत बघून घेतलं त्याला दोघांना इकडे.
बंद झालं.
या खायला.
पेरी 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 पेरी, हे बघ, पेरी पेरी मिक्स करतो, पेरी मेरी. अरे मसाला घरच्या आणला असता, तो टाकला असता ना खाल्ला असता. आणि मसाला चांगला घरच्या घ्या, ऐकत नाही.
हे दाखव.
जर मोबाईल जर आता ते सगळा खाऊन मोकाट. आता खाणं आहे का काय आहे?
एक मेनू बाकी आहे.
एक मेनू बाकी आहे का?
ये भी वाले.
यो यांनी ते सगळा खलास केला, काही ठेवला नाही. आणि गड्याने फत्ते केला काम.
भूक लागलेली म्हणा.
भूक लागली होती बोलतो, उपवास आहे बोलतो, आम्हाला तो उपवास आहे. ह्यो असा उपवास.
या व्हेजच आहे.
हे मुसलमानांसारखा झाला. आईला रात पडली का बोलतो उपवास सुटला रोजा, तसा काम झाला याचा.
खाते ते चालू.
हो.
व्हेज आहे ह्यो.
आता आम्ही थोड्या वेळात पोहोचणार इथे पुमा. पुमामध्ये पुमा, पुमा उमा नाही, तुम्ही सांगाल उमा. पुमाला पोहोचणार आम्ही शूज घेण्यासाठी. बुटा बुटा, मराठी माणसाची भाषा बुटा, आगरी आहो मी. बोटा सांगाल खुटा, अरे बुटा बाबा. हो खाना आहे का काय आहे मला समजे नाही यांचा.
खायचं नाही सुरत.
हा?
हे बघा, आता दुसरा मेनू काढला. एक पिशवी संपवली.
2 मिनिटात बघा कसं काम आहे. लाजत लाजत खातो हा. पोट बारीक आहे, फिट रेमटो तो खाण्यामध्ये.
बस झाला ना.
मला वाटतं 4 बर्गर खाल, दोन ते खाल्ले आणि ते तिसरा घेतला आता.
बस झाला ना सर. 700 मार्का.
हे बघा यानी पण
अख्खा खान बोलतो.
ते येऊन खायला बी लागले. आणि काही मिनिटं काही सेकंद उतरूनच जायचं फक्त बस.
टायमिंग बघा किती मिनिटां
रेड टेप दिसतोय तुम्हाला, टाकून खातो आता आपण.
बंद कर नाही. सर खाता का तुम्ही?
बघा काय काम आहे का?
खातो का?
उपास असल्यावरच, उपास नसल्या बोलणार नाही. बाबा खप्पणी ते खातो, अरे खप्पणी ते खातो, खप्पणी ते खातो. माणूस आहे का काय? तो बर्गर खाऊन मोकळा झाला. बाबा अजून काय हाताने अख्खा तसाच. हे बघा अजून काढून खातो. अरे काय लागलं बघा हे पुरं डायरेक्ट धावतच निघलो, गाडी धावत निघलो जसं काय ना दिसला नाही. हा हिला बघ बाबा, याला किती घाय झाले हो. याला लय घाय झाली. ॲड बघून आम्ही आलोय, ॲड बघून आलोय बघा. जाणार आम्ही पुमाच्या आतमध्ये, दाखवला ना त्या इकडं आतमध्ये. बघ ना तुला माहिती. गिरीश दाखवतो आम्हाला बोटांची.
सॉफ्ट फोम
या का हसतो निसता.
हो ना, थांब ना.
बघ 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 चेहरे ग्लो आला. गिरीश हा. कुठे गेला तो गिरीश रे? ये हीच का रे. गिरीशच्या टोप्यानं जीव चाललाय. दाख बघ जा ना ते जवळ जाऊन.
कुठले दाखव. सॉफ्ट फोम आहे का? दाखव ना इकडे.
त्याच्या धंदे ना त्या बघतो ती मेन क्वालिटी
ही प्रो फोम आहे. सॉफ्ट फोम अलग असतो. ही किती साईज आहे? तीच आहे ना?
बघा. एन्जॉय करतो नाही काय काम.
10,000 के.
सरावी चेक करीत लावलेले आहेत. सरावी बुटा
घेऊन पळत आहे का?
मला तसा जाऊन बघत होतो बरं.
वापस 15,000ची बुटा काढलेली आहेत.
बघा प्राइस वाढतच चाललेले आहेत.
हे बघा
माझी वाढीसाठी कमी बघा ना,
15,000 चांगल्या वा वा टाईट सरांची.
कमी बघा.
सरांची आवाज टाईट झाले 15,000ची बुटा ऐकल्यानंतर. मग काराला पण बघत नाही सर.
हे ना बस का, बस झालं.
सर प्राइस किती यांची?
15,000.
जास्त नाही 15.
जास्त थोडी आहे का?
तुमचं अख्ख राहिलेले केस पण जातील.
काहीच नाही. मग
आता दुसरी ट्राय केली सरावी.
त्याच करायला लागेल आता.
यो यो होत नाही का?
काय करायचं जरा?
यो तसं लागतंय गावाचं बघा म्हणून. बघूया धावून रनिंग कसा.
मी त्याच बोललो ना, एक उरी मला बुटा घेऊन दे ना, पुरा चालवलाय. आता कुठल्या दुकानात आणला बघ ना. बाबा पॅन्टी बघतो. अरे भेटतील पॅन्टी घे तुला, भेटतील भेटतील क्रिकेटचे भेटतील, घाबरू नको. नको आता इच्छा पुरी नाही बघा, तरी तो घेतोच. त्यामुळे घ्या हो, चड्ड्या लागतील आपल्याला. आता इथून निघलो आम्ही, रेड टेपमध्ये जाऊन बघतो. सर्व दुकानं हिंडू आम्ही, तेव्हाच बुटा चॉईस करू. तसं काय जमणार नाही आम्हाला. याला लय घाय आहे. सुरतला बोलतो, मला बोलतो 400वालीच.
असा कपडा घ्यायचा का?
सुरत सांगतो 400वालीच बुटा पाहिजे बोलतो.
मला परवडणार.
ही परवडत नाही. हे बघ उते सांगतो मला 350वाली पाहिजे.
मला बुटा नाही पाहिजे.
मग तुला काय चप्पल चप्पल यो बाई याला पाहिजे होती.
आले.
यो सांगतो लई किंमत आहे नाही. माझ्यावर ढकलला सगळा. मला सांगतो 15,000ची घे. मला परवडतील का 15,000ची बुटा घे?
तू बुटा नको, तू सॉक्स घे, सॉक्स.
हा हे बघ काय माणसं आहे ती. रेड टॅप बघू शकता तुम्ही, रेड टेपला आलेले आहे. हा रेड टेपचा
74% डिस्काउंट आहे.
काय बघता चप्पल का?
आहे 150.
चल वरती चला, वरती चला, ये ना.
चल ना, ह्यो काय
चल ना, तो येतो का नाही? थांबतोय इथंच. नाही राहशील इथंच, करशील गडबड.
ना आली ना खालती किती गेला जास्त.
लिफ्टमध्ये जाणार आहे मी आता. हे बघ शर्ट बघायला गेलता, याला करमत नाही. आहे ना समोर आहे ना, समोर आहे उचकेल तशी उचकणार नाही. ले रे विसरशील.
बघ रे सर, दाखव.
बघा हे बाई हिला हिला
हात लाव, हात लाव, बंद दोन नाही.
असा धरून
हिला वाघासाठी हिनी पण जोडीला आहे. सुरजची जोडीला ते.
बंद कर, बंद कर.
काय बघता बिंदास घेताला तुझी बाय बाय. बघू शकता बुटांची क्वालिटी आणि किंमत मस्तपैकी एकदम. बुटा पण चांगली. 74% डिस्काउंट, 74% डिस्काउंट.
घेऊन घेऊन शकतो परवडलं.
सुरतला पटली आता,
ही घातल्यावर गोल फिरतो तर चांगली आहे.
माणूस पण गोल गोल फिरतोय घातल्यावर.
खुश झालेली पोरं आता.
म्हणजे 15,000ची बुटा तुम्हाला स्वस्तामध्ये भेटणार. बघा, तुम्हाला पाहिजे असेल रेड टेपला येऊ शकता. बुटा हे किती आहेत? 1699ला आहेत, 74% डिस्काउंट. मी काय नाही, 200-250 रुपयाला भेटतील तुम्हाला. बघू शकता बुटांची किंमत, प्राईस लई कमी, क्वालिटी भारी हे ना एक.
सर्व अजून मोठं ट्राय करीत आता रेड टेप मध्ये आलोय. कलर बघा.
धावतच निघते मी डायरेक्ट 60 उडी टाकता वरच्या घरला.
उभे राहून जॉगिंग करून दाखवा. आणि हे बघा सर, जॉगिंग करीत लावले, निघत आपण.
कसं वाटतं? बरं वाटतं.
मग.
तुम्हाला बघा, मोठं नाही वाटत ना?
नाही.
काही योग्य वाटतं मला.
कलर मॅच करतो अंगाशी.
दोन लागली वाटत.
काय वाट लागली त्याच्यात.
खरं? नाही, दुसरं म्हणणार.
बरोबर आहे.
हम्म?
मग.
बरोबर वाटतं का? बरं वाटतं का? ते सारखं फॉर्म यायचा. हे बाई ऐकतच नाही मला, आमच्या तिकडंच चाल ना, 15,000ची बुटा घे. आता 15,000ची घ्यायला जाणार आम्ही आता. हे बाई, याला जास्ती घाई झाली, मग तो तीच घे, चल.
नको ना.
घेऊ चल आता. असं जाऊ दे. हां, 15,000चीच घेऊ ना, चल. बघा आता, हे बघा ती कला बघा आता. बघतो बघा कसा या घालून बघायला गेला तो. मोठी आहे, घालून आला ना. हे बघा टोपी, काय बघायला तो टोपी.
जास्त ना, 500 रुपये.
सस्त्यात मस्त काम करायला घातलं त्यांनी. फक्त 500 रुपये, 499 टोपी. पॅन्ट बघली आणि
सर थोपतच नाही बोलतोय, सर थोपतच नाही आपले, बोलतोय ती बुटा बोलते रनिंगला आणि कॅज्युअल वेअर व घालायला बुटा पण घेणार आहेत. सर नाही ऐकत, बोलते वापस चला पुमामध्ये, पोरांना सांगते राडा होणार बोलते आज. बघ सर, काय बोलता तुम्ही?
हा? हा? ये ना.
बोला ना, इंटरव्ह्यू चालू आहे इकडे बघा ना. काय बोलाल, वापस तुम्ही बुटा घेता?
मग आता पाहिजे फिरण्यासाठी.
कॅज्युअल वेअर साठी. वापस सर ऐकतच नाही, बघूया.
मोठी माणसं निघाले होते. बुट्टा आहे बघ घेऊन सर्व गोष्टी. बघा बघा तुम्ही, हे बघा काय बोलणार आहे ना, हे बघा अशी घेऊन निघाले आहेत. विचारत पडल्या होत्या, निघालेत बघा. असं काही घाटावरच्या उतरल्या नाही घाटी लोक ती बोटा घेऊन बघा. हे बघा, यो इच्छा घेतली, हे तिथल्या घेतली, इकडे चालल्यात. हे बघा, स्नॅप टाकायला तयार झालेला आहे गिरीश पाटील.
कुठे चाललाय जागा बघायला. त्या गोळ्यांची किंमत जास्त होती, ती याची किंमत कमी होती. इथे कुठे गेला मोबाईल? घेतला का तुम्ही? काढला का व्हिडिओ?
शॉपिंग बघा.
तुझा कुठं आहे?
तुझ्या दिला ना मी.
नाही, माझ्याजवळ नाही.
ठीक आहे, कर व्हिडिओ अशीच निघलं. आता कमी
घेतली ना, निघलो आम्ही.
पोराई घेतली बुटा, चपली निघली गावान बोसकी घेऊन. बघा ही बोसकी, ही बघा समोर आहेत बोसकी तुमचे. हे बघा बोसकी कशी घेतली, चार चार जोर घेतल्या.
बंद कर आता.
आता आम्ही आलोय वडपा बायपासवर. आता आम्ही ब्लॉग एंड करणार इथे, कारण आम्ही 2 मिनिटात घरी पोहोचणार. त्याच्यामुळे इथेच आम्ही ब्लॉग एंड करतो. हे दाखवते ना.